नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास सोडण्यासाठी लागणारी भाजी ती म्हणजे कोणती आता पुढे सांगतेच. त्या अगोदर आज आपल्याला आपल्या घटाला फुलोरा चढायचा आहे. त्यासाठी मी इथं गूळ विरघळायला टाकला, कारण पहिल्यापासून परंपरेनुसार माझ्या सासूबाई गुळाचं पाणी करतात आणि त्याच्या गोड पुऱ्या करतात. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये मीठ टाकलं चवीपुरतं आणि थोडीशी विलायची पूड टाकली. त्याच्यानंतर गुळाचं पाणी आपलं उकळून घेतलं, ते गार होऊ दिलं आणि आपल्या चहाच्या चाळणीनं गाळून घेतलं, म्हणजे जेणेकरून गुळामध्ये खडे वगैरे जर असले तर ते लागणार नाही पुऱ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर घट्टसर पीठ असं भिजवून घेतलं. पीठ भिजवल्याच्या नंतर छान त्याच्या अशा 2-3 पोळ्या लाटून घेतल्या आणि ग्लासाने कट करून घेतल्या पुऱ्या. त्याच्यानंतर कडकडीत तेल तापायला ठेवलं आणि कमी गॅस करून छान अशा मंद आचेवर पुऱ्या तळून घेतल्या. तर याला असा फुलोरा म्हणतात. कोणी कोणी जे आपण सारण तयार करतो छानपैकी रव्याचं वगैरे त्याच्या पण पुऱ्या करतात, परंतु आमच्याकडं पहिल्यापासून हीच प्रथा आहे. आणि पुऱ्या अटकवण्यासाठी म्हणजे फुलोरा चढण्यासाठी छान असं सासूबाईनं मला दिलेलंच आहे. तर आज माळ मी टाकलेली आहे नवमीच्या दिवशी झेंडूच्या फुलाची, कारण झेंडूच्या फुलाची पण माळ राहिली होती. झेंडूच्या फुलाची माळ टाकली, त्याच्यानंतर फुलोरा चढवून दिला आणि त्याच्यानंतर माझी रेग्युलर नित्यपूजा जी होती, हळदी कुंकू वाहणे, फुलं वाहणे, जप करणे थोडासा, ती पूजा झाली छान अशी. इथं आज बुधवारची रांगोळी टाकली. आता हा व्हिडिओ अपलोड करायला थोडासा वेळ होत आहे काही कारणास्तव, तर असो म्हटलं चला आता हे व्हिडिओ शेअर तर करावेच लागणार आहे तुमच्यासोबत. तर छान इथं माळ वगैरे टाकून झाली, फुलोरा पण चढला आणि आज शेवटचा दिवस आहे देवीचा. तर मी इथं आहे ना कोणती भाजी केली तुम्हाला सांगते. आपलं कांदा कट केला आणि ही आहे आंबाड्याची भाजी. तर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये 9 दिवसाचे नवरात्रीचे उपवास धरणं झाल्याच्या नंतर या आंबाड्याच्या भाजीसोबत उपवास सोडावा लागतो. बघा, पुरणाचा वरणाचा तर स्वयंपाक आपण करतोच, परंतु आंबाड्याची भाजी खूप महत्त्वाची आहे या सणासाठी, म्हणजे उपवास सोडण्यासाठी. तर आंबाड्याची भाजी आणली होती आमच्या साहेबांनी, तर ती छान मी अशी उकडून घेतली पाण्यामध्ये, नंतर छान तयार करून घेतली. आणि मला आज कन्यापूजन करायचं होतं. आता कन्यापूजनासाठी मी इथं खीर केली आणि छान इथं छोले भटुरे केले, म्हणजेच आपलं चण्याची भाजी केली आणि पुऱ्या केल्या, खीर केली आणि आंबाड्याची भाजी केली. तर कन्यापूजनचा असा नियम आहे की आपण 9 दिवसात एका तरी कन्येचं पूजन करावं, बरोबर आहे. भरपूर बायका कधी पण करतात, परंतु नवमीचा फुलोरा चढला की तेव्हाच करावं हे कन्यापूजन, असं आम्हाला गुरुजींनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मी नवमीच्या दिवशीच कन्यापूजन करते. छान माझा इथं स्वयंपाक तयार झाला. त्याच्यानंतर मी देवीला आणि देवांना नैवेद्य पण दाखवला. त्याच्यानंतर मुली बोलवल्या. आता जेवढं शक्य होईल तेवढ्याच मुली आल्या, कारण मुली जास्ताच्या भेटत नाही. 9 मुली जर भेटल्या तर खूपच छान, परंतु 9 मुली काही भेटल्याच नाही. तर म्हटलं 5 का होत नाही मुली पाहिजे. आता 5-6 मुलींना सांगितलं होतं, परंतु त्यांची शाळेची पण वेळ होत होती, तर शाळेत गेल्या होत्या. तर मला इथं 4च मुली भेटल्या. तर छान मी त्यांचं जे पूजा आहे, पाय धुणं वगैरे, छान असं पूजन वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांना जेवायला दिलं. तर कन्यापूजन खूप महत्त्वाचं आहे. या 9 दिवसात तुम्ही कधीही करू शकता, ज्याच्या सोयीनुसार जसं वाटलं तसं शक्य झालं तसं करतात. आता मी तर नवमीच्या दिवशी केलं, कारण आम्हाला नवमीच्या दिवशी सांगितलेलं आहे.
त्याच्यामुळं मी नवमीच्याच दिवशी करत असते. असा साधा सिंपल स्वयंपाक. आता पुरणाचा स्वयंपाक आमचा दसऱ्याचा असतो आणि दसऱ्याला पण सुवासनी असतात. तर मी आज साधा सिंपल स्वयंपाक केला. छान चण्याची भाजी, पुरी, खीर आणि आंबाड्याची भाजी. तर मुलींना छान असं जेवण वगैरे पूजन झालं. त्याच्यानंतर मी मुलींना इथं छोटंसं गिफ्ट आणलेलं होतं. आता काहीही दिलं आपल्या यथाशक्तीप्रमाणे तरी पण चालतं. तर मी इथं मुलींना एक पेन्सिल आणि एक खोड रबर असं मी छान पॅकिंग करून दिलं होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्हाला दोघांना पण उपवास सोडायचा होता, म्हणून छान इथं मी ताटं तयार केली. आज आता 9 दिवसाचे उपवास सुटणार आहे. तर अशा प्रकारे छान ताट तयार करून घेतलं. आम्ही जेवण करतो, उपवास सोडतो. तुम्ही सुद्धा जेवायला या आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. बाय.